नमस्कार, मी कैवल्य वैद्य गुरुजी. येत्या रविवारी श्री narasimhajayanti म्हणजे पवित्र दिवस. narasimhajayanti म्हणजे हिरण्यकश्यपूचा संहार करून भक्त प्रल्हादाचे संरक्षण केले. तसेच आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी असतात किंवा काही संकट आलेली असतात, त्यावर मात करण्यासाठी ही एक चांगली संधी आहे. या दिवशी मी दोन मंत्र देतो, त्या मंत्राचा नक्की जप करा. पहिला मंत्र आहे श्री अभय नरसिंह मंत्र. या मंत्राने तुमच्या मनातील भीती दूर होऊन तुम्हाला एक संरक्षण कवच प्राप्त होते. दुसरा मंत्र जे की स्तोत्र आहे ते लक्ष्मी नरसिंह द्वादश नाम स्तोत्र. या स्तोत्राच्या पठणाने आपल्या जीवनामध्ये समृद्धी, धैर्य आणि संरक्षण मिळते. श्री अभय नरसिंह मंत्र हा 108 वेळेस जप करा आणि लक्ष्मी नरसिंह द्वादश नाम स्तोत्र हे 21 वेळा म्हणा. याचा पूर्ण श्रद्धेने जप करून त्याचा फायदा घ्या. हे दोन्ही मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ओम नमो नारायण.